पश्चिम महाराष्ट्रातलं हे पहिलं स्त्रीवादी साहित्य संमेलन आहे, मी सुमनताईंना सांगू इच्छिते, कारण याची पार्श्वभूमी आपल्याला सगळ्यांना थोडीफार माहीत असेल. एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. त्या वर्षी जवळजवळ जगातल्या एकशे पंधरा देशातल्या महिला एकत्र आल्या आणि आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी त्यांनी जागतिक परिषद बोलवली. या परिषदेपासून महिला एकत्र येऊ लागल्या, आपल्या हक्काचं बोलू लागल्या आणि महिलांच्या विकासाची जी गती आहे ती वाढण्यास सुरुवात झाली. आणि या घटनेला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त देशभरामध्ये ठिकठिकाणी स्त्रीवादी साहित्य संमेलन होत आहे. पहिलं झालं दिल्लीमध्ये, दुसरं ठाण्यामध्ये झालं गेल्या महिन्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही हे पहिलं स्त्रीवादी साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर इथे जमलेल्या सर्वांना प्रथम मी जय जिजाऊ, जय सावित्रीमाई, जय अहिल्याबाई, जय रमाई, जय मुक्ता साळवे आणि जय संविधान. कारण या समताधिष्ठित समाजाचं स्वप्न ज्यांनी बघितलं, ज्या ज्या महामानवांनी स्त्रीला सन्मान दिला आणि तिला विकासाच्या प्रक्रियेमध्ये ते घेऊन आले, स्त्रियांना सन्मानाने वागवण्याचं, ममतेनं समतेनं वागवण्याचं स्वप्न ज्यांनी बघितलं त्या सर्वच महामानवांना आणि महामातांना मी प्रथम विनम्र असं अभिवादन करते. प्रथम अडीच हजार वर्षापूर्वी मुलगी झाली म्हणून उदास होऊ नका असा संदेश समतेचा ज्यांनी दिला ते तथागत गौतम बुद्ध. स्त्रियांना सन्मान मिळाला पाहिजे यासाठी आग्रही असणारे बाराव्या शतकातील महात्मा बसवण्णा, ज्यांच्या कुशीमध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं त्या माता जिजाऊ, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा वारसा चालवत कोल्हापूर हे स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात आणणाऱ्या महाराणी ताराराणी, पांढऱ्या घोंगडीवर बसून न्यायदानाचं काम ज्यांनी केलं त्या अहिल्याबाई होळकर, मुलींना शिक्षणाची दारं कवाड उभी खुली करून गेली ते क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. तसेच हे शिक्षणाचं काम पुढे कायद्याच्या माध्यमातून समोर आणणारे या कोल्हापूरच्या भूमीचे सुपुत्र राजर्षी शाहू महाराज, आमचे हक्क आणि अधिकार संविधानाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचणं पोहोचवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या साहित्यामधून एक लढाऊ स्त्री, एक लढाऊ नायिका उभी करणारे अण्णाभाऊ साठे, तसेच या व्यवस्थेला प्रश्न विचारणारी मुक्ता साळवे, ताराबाई शिंदे, महर्षी कर्वे, राजाराम मोहन रॉय या सर्वच स्त्रीवादी महामानवांना विनम्र असं अभिवादन. आज या ठिकाणी आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं जे पहिलं काही साहित्य संमेलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याचं कारणच असं आहे की कोल्हापूर ही समता भूमी आहे, राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. आणि आता जसा मी उल्लेख केला की महाराणी ताराराणी जी आहे तिनं आपल्या काळामध्ये हे स्वतंत्र राज्य स्थापन केलं आणि म्हणून करवीर संस्थान हे अस्तित्वात आलं. तर एका स्त्रीनं स्वतंत्र राज्य स्थापन केलेल्या या करवीर भूमीमध्ये आजचं हे संमेलन संपन्न होत आहे, म्हणून आम्हाला याचा विशेष असा आनंद आहे. यानंतर जी आम्ही भारतीय महिला मंचची भूमिका आहे, गेले चार वर्ष आम्ही भारतीय महिला मंच या दृष्टीनं एक एक पाऊल टाकत पुढे काम करत आहे. आम्ही भारतीय महिला मंच जो आहे मुळात एका स्त्री संघटना किंवा एखाद्या स्त्रियांच्या संस्थेकडे बघताना समाजाच्या नजरा या उंचावलेल्या असतात, कारण त्यांना असं वाटतं स्त्रीवादी म्हणणं म्हणजे पुरुषांना दोष देणं, पुरुषांना नावं ठेवणं, पुरुष कसे वाईट आहेत हे सांगणं म्हणजे स्त्रीवादी संघटना, बरोबर ना? असंच सगळ्यांना वाटतं. पण आम्ही भारतीय महिला मंचाची जी भूमिका आहे ती सम्यक भूमिका आहे, कारण आमचे आदर्श आहेत माता जिजाऊ आणि शहाजीराजे. आमचे आदर्श आहेत क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. आमचे आदर्श आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई. ह्या दोन्ही पती पत्नींचं आम्ही हे आमचे आदर्श आहेत आणि यांचं उदाहरण आम्ही यासाठी देतोय. स्त्री किंवा पुरुष हे केवळ एकटे जीवन जगू शकणार नाही, कारण माणूस मुळातच समाजशील प्राणी आहे आणि स्त्री आणि पुरुष यांनी परस्परांना सहकार्य करून, परस्परांना मदत करून आपण या समाजाची प्रगती करू शकणार आहोत. आणि म्हणून आम्हाला अपेक्षित आहे की जो काही आमचा अजेंडा असेल स्त्री म्हणून आमच्या हक्काचा असेल, आमच्या न्यायाचा असेल, तर ते राबवण्यासाठी तुम्हा पुरुषांनी मदत करायची आहे. घरोघरी सावित्री ज्योतिबाचा शोध जारी. तुमच्यातले आम्हाला ज्योतिबा हवे आहेत आणि मग आम्ही घरोघरी सावित्री निर्माण करू शकणार आहोत. ही आम्ही भारतीय महिला मंचची भूमिका आहे. गेल्या चार वर्षामध्ये आम्ही जे जे कार्यक्रम या ठिकाणी घेतले त्या त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या पुरुषांना सुद्धा सामील करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण स्त्री आणि पुरुषांनी मिळून काम केलं तरच आम्ही पुढे जाणार आहोत.
जागतिक पातळीवर जेव्हा महिला दिन साजरा होतो तेव्हा दरवर्षी एक थीम ठेवली जाते आणि सांगितलं जातं की या वर्षी तुम्ही महिलांना अशा पद्धतीनं मदत करा. गेल्या वर्षी सांगितलं होतं की टेक्नॉलॉजी जी आहे, डिजिटल जे व्यवहार आहेत, तर ते शिकण्यासाठी महिलेला तुम्ही मदत करावी अशी गेल्या वर्षीची थीम होती. तर यावर्षी पण ती यावर्षी लिंगभाव समानतेवर आपण काम करणार आहोत. स्त्री पुरुषांना एकत्र समान पातळीवर आणण्याचं काम यावर्षी आपल्याला करायचं आहे. तर अशी सम्यक भूमिका घेऊन आम्ही भारतीय महिला मंच कार्यरत आहे आणि ही भूमिका घेऊन पुढं जाण्यातच शहाणपणा आहे असं आम्हाला वाटतं. कारण गेल्या चार वर्षामध्ये आम्ही कार्यक्रमाच्या पत्रिकेवर टीप ठेवली होती की समतावादी स्त्री पुरुष याच्यामध्ये सहभागी होऊ शकता, बोलणार महिला, सगळं करणार महिला, तुम्ही पुरुषांनी यायचं, काय कमी जास्त ते तुम्ही आमच्याशी चर्चा करायची आणि आम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. ज्योतिबा फुले आणि क्रांती सावित्रीबाई फुलेंची ही हे जे काही दाम्पत्य आहे, ही जी काही जोडी आहे, ही आदर्श पती पत्नी जोडी म्हणून आपल्याला त्यांच्याकडे बघता येईल. कारण जोपर्यंत ज्योतिबा सापडत नाहीत आम्हाला घराघरामध्ये तोपर्यंत महिलांची प्रगती अशक्य आहे. ज्या पद्धतीनं ज्योतिबांनी महिलांची स्थिती बघून सावित्रीबाईंना शिकवलं, त्यांना सपोर्ट केला, प्रत्येक कामामध्ये सावित्रीबाई त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करत होत्या, तर अशी दाम्पत्य आपल्याला घडवायची आहे. कारण आता डिजिटल युग आहे, सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आहेत. बाहेर पडला एक जण नोकरीच्या निमित्तानं, कोणीही पती असेल किंवा पत्नी असेल, तर आपण किती अस्वस्थ, आता ह्या मिनिटाला कुठे आहे, नंतर एक तासाला कुठे आहे, काय करत आहे, किती अस्वस्थ होतो आपण. पण ज्या वेळेस या महाराष्ट्राचं स्वराज्य होण्याचं स्वप्न जिजाऊ आणि शहाजीराजे बघतात तेव्हा जिजाऊ महाराष्ट्रात, शहाजीराजे कर्नाटकात, दोघांनी मिळून या स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि म्हणून या महाराष्ट्राला शिवाजी महाराज राजा मिळाले. किती परस्परांवर विश्वास होता, किती परस्परांना मदत करण्याची वृत्ती होती आणि आपल्या कामाशी ठाम राहण्याचा त्यांचा संकल्प होता. तर अशा आदर्श जोड्या, असे आदर्श समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला तयार करायचे आहे. आज या साहित्य संमेलनामध्ये स्त्रियांच्या सर्वांगीण विकासाची चर्चा आपण करणार आहोत. म्हणजे काय, तर स्त्रीचं जे दुय्यमत्व आहे ते आपल्या छोट्याशा व्यवहारातून सुद्धा आपण सुधारणार आहोत. त्याची सुरुवात आपण घरापासूनच अर्थात करणार आहोत. मुलगा मुलगी आपण भेद करणार नाही इथपासून. मुलीला वाढवताना आपण काय काळजी घेणार आहोत त्याची चर्चा आज आपण करणार आहोत. नाहीतर परंपरेनं शिकवलेलंच आहे, लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ती काही स्त्री म्हणून जरी जन्माला आलं तरी त्याला घडवण्याचं काम आपण करत असतो. एक स्त्री कशी घडली पाहिजे? जन्मलेल्या त्या स्त्री बाळाला काही कळत नसतं, तर तिला स्त्रीचे कपडे, स्त्रीचे दागिने घालून ती मुलगी आपण अशी वाढवतो. त्या बाळाला स्वतंत्रपणे आपण फुलूच देत नाही. तर हे न करता आपण त्या बाळाची चांगल्या पद्धतीने वाढ केली पाहिजे. तर हे आपण आज या ठिकाणी शिकणार आहोत. कारण परदेशामध्ये मुलं वाढवताना बघा, त्या मुलीला मुलगी म्हणून ते वाढवत नाही, मुलासारखंच ते वाढवतात आणि म्हणून दोन्हीचा चांगला विकास होतो. माणूस म्हणून ती चांगली मुलगी तयार होते. तर हे कसं करणार आहोत आपण पुढे जाऊन, आपल्यामध्ये आपण आजपासून काय काय बदल करणार आहोत ते आपण या आज साहित्य संमेलनामध्ये शिकलेला शिकणार आहोत. नाहीतर मग आहेच, लहान मुलींना भातुकलीचं खेळणी आणून द्यायची आणि तिला स्त्री आहे हे बिंबवायचं, आणि मुलांना मात्र बबन बंदूक धर आणि कमल झाडून काढ, असं अंकल मी शिकलो ना आपण. तर अशा पद्धतीनं आपण मुलांनी मुलां मुलींना वाढवण्याचं बंद केलं पाहिजे. तर ते आज आपण या स्त्रीवादी साहित्य संमेलनामध्ये शिकणार आहोत. कारण आज जे वक्ते आपण बोलवलेले आहेत ते स्त्रियांनी स्वतंत्र व्यक्ती म्हणून कसं जगावं हे आपल्याला आज ते सांगणार आहेत. त्याचबरोबर साहित्य संमेलन आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याला साहित्याची जोड दिलेली आहे. कारण साहित्य हे मानवी जीवनाचा आरसा असतं. जे समाजात आहे ते साहित्यात उमटतं आणि मग पुढे ती बरेच वर्ष ते आपल्याला मार्गदर्शन म्हणून काम करत राहतं. जसं जावेद अख्तर साहेबांची तुम्ही कविता ऐकली असेल, जो बात कहते डरते हैं सब, जो बात कहते डरते हैं सब, तू वो बात लिख, इतनी अंधेरी थी ना कभी पहले रात वो लिख. हे जे लिखणं आहे, हे जे लिखाण करणं आहे, तर त्याच्यातूनच चांगलं साहित्य निर्माण होणार आहे. आणि म्हणून हे साहित्य संमेलन आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महिलांच्या बाबतीत सौंदर्याची कल्पना असेल किंवा जे काय असेल ते या पुरुष प्रधान संस्कृतीनं ठरवलेलं आहे. कारण पुरुषांच्या नजरेतून सुंदर स्त्री कोण हे पुरुषांनी ठरवलं. असं असं ते सगळं मो मोजमाप करून मोजपट्टी लावून ते सौंदर्याची जी कल्पना आहे ते पुरुषांनी ठरवलेलं आहे. तर तसं नाही, खरंच खरी कोणती स्त्री सुंदर असते, कर्तृत्ववान स्त्री सुंदर असते, तर हे आपण आज शिकणार आहोत.
पुरातन काळापासून जे स्त्रियांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे तर आज त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून स्त्रीला तिच्या स्त्रीत्वाची आणि तिचं आत्मभान येण्याची फार गरज आहे, कारण बलात्काराला वय राहिलं नाही. लहान मुलगी असो, वृद्ध स्त्री असो, कोणत्याही वयाची स्त्री असो, तर ती आज सुरक्षित राहिलेली नाहीये. तर यावर आपण काय करणार आहोत, तर ते आज आपण या साहित्य संमेलनामध्ये शिकणार आहोत. एकूणच काय, तर आता उद्घाटन ज्या पद्धतीनं आपण केलं की हजारो वर्षापासून मनुस्मृतीमध्ये असं सांगितलं गेलं की स्त्री ही कोणत्याही सन्मानाच्या मानाच्या लायकीची नाही असं सांगण्यात आलं आणि स्त्री ही गुलामच राहिली पाहिजे. त्यामुळे हे जे स्त्रीचं अस्तित्व आहे तर ते आपल्याला सुधारायचं आहे आणि म्हणून आम्हाला संविधान पाहिजे आहे, कारण संविधान स्त्री किंवा पुरुष असा भेद करत नाही. संविधानामध्ये हे कायदे स्त्रियांचे हे पुरुषांचे असं नाही, सगळे कायदे या भारताचे नागरिक, त्याच्यामध्ये L G B T Q सगळे येतात, तर त्या नागरिकांच्यासाठी हा संविधानाचा कायदा आहे. अगदी अलीकडे दोन हजार पाच साली कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा फक्त महिलांसाठी आलेला आहे, कारण या एकविसाव्या शतकात सुद्धा महिलांच्याकडे बघण्याची दृष्टी बदललेली नाही म्हणून तो कायदा आणावा लागला, नाहीतर भारतीय संविधान स्त्री आणि पुरुषांना समानच लेखते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण एका वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण उद्घाटन केलेलं आहे, ते म्हणजे आम्हाला पारंपरिक स्त्रीचा दर्जा नको आहे आणि संविधानिक समानतेचा दर्जा आपल्याला हवा आहे, तर ते आज आपण या साहित्य संमेलनामधून घेऊन जाणार आहोत. तर ही मनुवादी विचारसरणी आहे, ती भेदभावाची आहे. जात व्यवस्था, वर्णव्यवस्था टिकवण्याची जी व्यवस्था परंपरा आहे ती आपण आता मोडून काढली पाहिजे. आणि स्त्रियांचं जे स्थान आहे ते तुमच्या पुरुषांच्या बरोबरीनं येऊ दे, तुमच्यापेक्षा आम्हाला श्रेष्ठ व्हायचंय असं आम्हाला मुळीच म्हणायचं नाहीये, पण किमान समानतेची वागणूक तुम्ही आम्हाला द्यावी ही अपेक्षा आहे. आणि म्हणूनच स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्व, मानवी जी मूल्य आहेत ती आम्हाला हवी आहेत, ते आपण आज या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. तर हे जे साहित्य संमेलन आहे तर हे तुमच्या साक्षीनं, तुमच्या उपस्थितीनं या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडणारच आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन, खांद्यावरती घेऊनी आकाश अर्धे, खांद्यावरती घेऊनी आकाश अर्धे, चला जाऊया पुढे, नवशतकाच्या पाठीवरती लिहू समानतेचे धडे, नवशतकाच्या पाठीवरती लिहू समानतेचे धडे. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सगळ्यांचं जे पुरस्कार वगैरे आहेत, निमंत्रित कवी आहेत, सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं स्वागत, धन्यवाद. जय संविधान.
Thank you माननीय करुणा विमल, तुम्हीच सांगितलं.